Seeing the clouds gather, it's best I let you in. No reason to
काही करून आज सगळा पसारा आवरून घ्यायचा किचनचा, हे कालच मी ठरवून ठेवलं होतं, कारण की आता उन्हाळा येतोय आणि कडक उन्हाळ्यात ही काही कामं जमू शकणार नाही, कारण की दिवसभर जर ही कामं जातात तर आपल्याला खूप सारा घाम आणि कंटाळाही फार येतो. गरमीने आपण काम इतकं करू शकत नाही. म्हणूनच आज मनाशी पक्कं ठरवून ठेवलं होतं की ही सगळी कामं आज आवरूनच घ्यायची आहेत काहीही परिस्थितीत. बघा ना, आपण गृहिणी असो किंवा वर्किंग वुमन असो किंवा अजून काही असो, पण आपल्याला घरातली कामं नीटनेटकी आणि टापटीपच लागतात. त्यासाठी आपण थोडासा का होईना रोजच्या कामातून ह्या कामासाठी आपण वेळ काढतच असतो. तसं तर आपण प्रत्येकीनं थोडंफार घर अगदी छान आणि टापटीप आणि नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न हा नेहमी केला पाहिजे आणि तसं आपण करतही असतो. डेली जीवनामध्ये आपलं घर अधिक सुंदर आणि स्वच्छ, मन प्रसन्न ठेवणारं कसं राहील याकडे आपला सगळ्याच गृहिणींचा कल असतो. आणि मस्त असं 90ची सॉन्ग ऐकत कामाची सुरुवात केली.
बरं डबा ठेवते. खाली ठेव. ठेव त्याच्यावर. हां, thank you. तू झाडू दे, झाडू दे, ठेव खाली. झाडू दे, झाडू.
आणि आज असं ठरवलंही होते की भांडी भरपूर काही आहेत ऑलरेडी, तर मी वरती सगळी काढलीच नाहीत, पण अजून काहीशी आहेत ती सगळी आतमध्ये ठेवून द्यायची आणि जेव्हा लागतील तेव्हाच काढायची, कारण की खूप सारी उन्हाळ्याची धूळ बसते. आणि अशा प्रकारे डब्यांच्या झाकणांनाही असं प्रोटेक्ट करून ठेवलं म्हणजे धूळ कमी होईल. बऱ्यापैकी भांडीही ठेवून दिली तर, आणि आज मायराने काहीच त्रास नाही दिला, उलट ती मला हेल्प करत होती आणि असं खूप छान वाटतं. आणि आज असं मनही प्रसन्न होतं घर वगैरे स्वच्छ झाल्यास. आणि कोणाकोणाला माझ्यासारखं होतं, घर वगैरे साफ केलं ना संध्याकाळी झोपही लवकर लागत नाही, सकाळी जागही लवकर येते, कारण की उठून बघायचं असतं की आपलं घर अजून कसं दिसतंय. तुम्हाला होतं का माझ्यासारखं? मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. स्टीलची भांडी माझी सगळी घासून झाली होती आणि ती गॅलरीमध्ये सुकवण्यासाठी ठेवून दिली. पण आता हे कंटेनर जे आहेत ना दरवेळेस रिकामे झाले की ते मी घासतच असते, पण आता फक्त वरची धूळच त्याची घासून काढली आणि मस्त असं चकचकीत पुसून काढलं. याच्यामध्ये माझा फार जास्त वेळ गेला, कारण की दरवेळेस तर आपण घासतोच रिकामं झाल्याच्या नंतर, म्हणून म्हटलं ठीक आहे असं क्लीन करूयात. आणि ते मस्त क्लीनही झालं, पण फार माझा वेळ गेला त्याच्यामध्ये.
भांडं ठेवते. आण पटकन दुसरी. नंतर देते, धुवून देते.
नाही ना, दे ना थोडी आई, प्लीज.
हा देते देते.
दे ना आई. हा, हे घे.
देऊ. चाव खा पटापट. चाव ना तोंडात. चाव ना, खा ना पटापट, नंतर चालते.
काय करते?
माझ्या रिमोट दे. रिमोट दे. रिमोट दे.
हे
हे मला कळतंय.
एक फुलली हा
आता तिची मोठी बहीण आली आहे की नाही, तुम्ही जसं स्वतःला समजवता, जपता, तसंच मी अनिका बरोबर करणार आहे.
एक फुलून तुझं
तिला चांगल्या वाईट या गोष्टींची समजूत देणार आहे. आता तुम्ही बघा, मी माझ्या पद्धतीनं ना माझ्या स्टाईलमधनं तिच्याबद्दल गुण कसा बाहेर काढला.
चावून खा. खा पटपट.
माझ्यासमोर डोळे उघडस तरी मला कळतंय की ती माझ्यासोबत बोलता येते.
आपलं घर हे नेहमी टापटीप आणि सुंदर जर असेल ना तर घरातही आपल्याला एक पॉझिटिव्ह वाईब देऊन जातं आणि डेलीच्या कामांना आपल्याला अजून प्रोत्साहन मिळतं. तर तुम्ही कधी असं ऑब्झर्व केलं आहे की आपलं घर साफ सुथरं आणि नीटनेटकं असेल तेव्हा आपल्याला एक घरात एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी मिळून जाते आणि कोणत्याही कामासाठी अगदी छान असा उत्साह येतो. नक्की तुम्ही ऑब्झर्व करून बघा आणि करत असाल तर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. जेव्हा आपलं घर एकदम सुंदर आणि नीटनेटकं असतं ना तेव्हा घरात एक काहीशी पॉझिटिव्ह एनर्जी येऊन जाते, म्हणजे आपल्याला छान आणि समाधान वाटतं. आता इथे बघू शकता तुम्ही सगळी भांडी लावून झालेली आहेत, माझं सगळं क्लीनही झालेलं आहे. हा लास्टचा म्हणजे हा फायनल लुक तुम्ही बघू शकता. त्यानंतर किचनच्या वरती सगळी टाईल वगैरे सगळं मी क्लीन करून घेतलं होतं. त्यानंतर जी आपली किचनची खिडकी होती तीही जरा खराब होते दरवेळेस, आपलं फोडणीच्या वगैरे म्हणजे फोडणी वगैरे देतो तेव्हा तेल वगैरे उडून तेही स्वच्छ असं घासून घेतलं होतं आणि इतकं मनाला प्रसन्न वाटत होतं. आता तर फक्त आज किचन झालं आहे, उद्या पुन्हा मला दोन्ही बेडरूम आणि हॉल करायचा आहे. पण आज इतकं सुंदर वाटते किचनमध्ये की विचारूच नका, मनाला एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत. तुम्हीही मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय.
काय लिहायला गेलाय?
मग.
मॅडम केली ना. मल्हार गीत मल्हार जायचं इथं हात तुकडे बाधा दिलं मल्हार जायचं आपण मला हे दे आई, हे दे आई, हे हे thank you. कोण आहे?
आता झोपली मी आता. नाही, आता झोपली आहे. अजून झोपली. आई, माझी झोपली. गेलं का? पैसे देतो.
तर अशा प्रकारे आत्ता किती वाजले, 3:30 वाजले तर, आणि फक्त आज किचन आवरलं आहे, कारण की सगळी भांडी घासली तर आणि सगळं डीप क्लीन करून घेतलं आहे. आणि मायराने आज खूप छान साथ दिली आहे मला, म्हणजे त्यांनी कसला गोंधळ नाही घातला. सकाळी तिच्या हाताने तिचा तिचा ब्रेकफास्ट केला, डोसा होता त्यामुळे हाताने खाल्ला. त्यानंतर दुपारी पुन्हा मग मी तिला म्हटलं आता चपाती चारते, त्यानंतर मग तिला थोडंसं खाऊ घातलं दुपारी. आणि मी तर कामाला लागण्याच्या आधी स्वयंपाक झाला की जेवण करून घेतलं होतं. त्यानंतर मग आता म्हटलं पुन्हा उशीर होईल म्हणून, आणि जेवण झालेलं आहे माझं पण सकाळीच म्हणता येईल, 10च्या दरम्यान मी जेवण केलं होतं. आणि मग आता म्हटलं आंघोळ वगैरे करायचं, माझ्या चेहऱ्यावरून तर दिसतच असेल तुम्हाला काय हालत झाली ती. आणि आज फक्त किचन झाले, आता उद्या पुन्हा हॉल आणि दोन्ही बेडरूम करून घ्यायच्यात. आणि गॅलरी तर तशी डेली क्लीन असते आणि हे पण आहे, पण थोडंसं म्हटलं आता एवढं काही खराब नाही झालेलं, डेली तर थोडं थोडं आपण करूनच घेतो. आणि मग आता उद्या 2 बेडरूम आणि हॉलचं करणार आहे. तर असंच थोडं थोडं, कारण की उन्हाळा सुरू झाला आहे परत, एकदम कडक जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा माझ्याच्याने होत नाही, कारण की मला उन्हाळ्याचा खूप जास्त त्रास होतो आणि गरमी खूप जास्त होते मेन म्हणजे, तर नाही मी करू शकत. तर असं होतं, म्हणून म्हटलं आता उन्हाळा लागण्याच्या आधी सगळे हे आवरून घेऊयात आणि कसं मनाला एक प्रकारची शांती मिळते. हॅलो नमस्कार, मी राणी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर I hope आजचा दिवस आणि येणारे सगळेच दिवस अगदी छान जावेत ही स्वामी महाराजांकडे प्रार्थना. आणि आत्ता 4:15 वाजलेत आणि सगळी कामं आवरली आहेत आणि आता आम्ही दोघींनी पण आंघोळ करून घेतली, मायरानी आणि मी. आणि आता इतकी भूक लागली, आता चहा पिल्याशिवाय माझा काही थकवा जाणार नाही आहे. आता पहिला मस्त असा गरमागरम आणि कडक चहा पिणार आहे आणि मग तुमच्यासोबत कनेक्ट राहतेच, पुढे काय काय होते ते तुम्हाला समजेलच. चला मग तुम्हालाही क्लिनिंग करायची असेल तर माझा व्हिडिओ बघून तुम्हालाही नक्कीच करण्याचा उल्हास येईल असं मला तरी वाटतंय. तर झाली असेल तर व्हेरी गुड, मस्त छान. आणि चला चहा पिते आणि तुम्हाला भेटते. चेहरा बघा माझा. तशी तर मी खूप थकलेली होती, पण संध्याकाळी चिकनचा बेत होता, पण मग करावंच लागलं. पण उत्साहही तेवढाच होता, कारण की किचन आपलं साफ झालेलं आहे, त्याच्या आनंदात मी करून घेतला स्वयंपाकही. तर आपल्या स्त्रियांचं कसं असतं ना, करण्याचाही तेवढाच आपल्याला म्हणजे आता कसं करणार, कधी होणार, करण्यापर्यंत आपल्याला खूप सारा म्हणजे असे प्रश्न पडत असतात, खूप काम आहे. पण एकदा झाल्याच्या नंतर मनाला तेवढं प्रसन्न आणि शांतही वाटतं. मग तसंच मी आज स्वयंपाकही करून घेतला.
जेव्हा छोट्या गिरणीतून पीठ दळून आणतो ना तेव्हा असंच होतं, म्हणजे त्याच्यावरती गहू छान दळले जातात पण ज्वारी नाही दळली जात. आता भाकरी जेव्हा बराच वेळ करून ठेवतो ना तेव्हा अशी मोडली जाते. आणि हे तुम्हाला मी मुद्दामून दाखवते कारण की माझा एक फ्रेंड म्हणला होता की नेहमी चांगलंच दाखवतात जे ब्लॉगर असतात ते. आता तो जर बघत असेल ना त्याच्यासाठी आता हे त्याला म्हणा आता दाखवली बाबा भाकरी एकदाची. तो म्हणतो की तुम्ही म्हणजे वाईट झालेलं कधीच दाखवत नाही, सगळं चांगलंच दाखवता. म्हणून मुद्दामून मी ही क्लिप तुमच्याशी शेअर केली आहे की होतं असं कधी कधी, जेव्हा काही होतं तेव्हा दाखवतोच, पण जेव्हा काही नाही नसेलच तेव्हा कसं काही दाखवणार ना. तर आज मुद्दामून मी दाखवलं आहे कारण की पिठाला रसकसच नाही आहे. जरी सगळी अर्धी भाकरी मोडली होती तरीही मी तिला जोडले. ती आपली गृहिणीमध्ये ताकद असते. तुम्ही पण असंच करता ना? इथे चिकनची भाजी बघू शकता तुम्ही, खूप मस्त झालते आणि घरचेच मसाले वापरून करते मी दरवेळेस, पण अगदी छान लागते. म्हणजे तुम्ही जे तुमचे घरगुती मसाले असतात ना त्यांनीच करून बघा, अगदी छान प्रकारे होते.
तू काय करते? झाडू नाही मारायचं, मारायची आहे आई. तू काय करते? झाडू इथं.
अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी सकाळी दोन्ही बेडरूम आणि हॉलचं कामही करून घेतलं आणि मिशन सक्सेसफुल. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.